नागपूर अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना लक्ष्य केलं. कोरोना काळात मुंबईत मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच टेंडर घोटाळ्यांना पेंग्विनपासून सुरुवात झाल्याचा दावा त्यांनी विधानसभेत केला.
की या प्रकरणातील एक महत्त्वाचं प्याद जे आहे हा रोमिन छेडा आहे. अध्यक्ष महोदय, या कंपनीच्या सुरस्कतांची सुरुवात झाली ती जिजामाता उद्यानातील पेंग्विन प्रकरणापासून. छोटी मोठी मिळून सुमारे दोनशे सत्तर कोटी रुपयांचा तब्बल सत्तावन्न कंत्राट देण्यात आली. सत्तावन्न कंत्राट. कफनचोर, खिचडीचोर अशी बिरुद देखील कमी पडतील अशा प्रकारचा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी कोर्टमध्ये केलेला आहे. आणि म्हणून असा जो थक्क करणारा प्रकार ऑक्सिजन प्लांट उभारणीत देखील केलेला आहे. ऑक्सिजन प्लांट जे रुग्णांना जीवदान देण्याचं काम ऑक्सिजन प्लांट करत होते. खरं म्हणजे यामध्ये अक्षरशः मी नावं घेणार नव्हतो, परंतु या ठिकाणी काही लोकांच्या कृपेने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.